सैनिकांच्या सन्मानार्थ व ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ अंजनगाव सुर्जी भव्य तिरंगा पदयात्रा. भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ व ऑपरेशन सिंदूरच्या सन्मानार्थ आज दुपारच्या अंजनगाव सुर्जी येथून भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. पहलगाम येथे आपल्या पर्यटकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी दहशतवादी हल्ला आपल्या माता भगिनींचे कुंकू पुसले, त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर मोहीम राबविण्यात आली. त्या अंतर्गत भारताच्या सैन्य दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून भारतातील माता भगिनींचे कुंकू पुसणाऱ्या क्रूर अतिरेक्यांना चांगलाच धडा शिकवून एक प्रकारचा बदला घेतला आणि अनेक पाकिस्तानी अतिरेक्यांनी यमसदनी पाठविले. भारतीय सैन्य दलाला नमन तसेच त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी आणि भरघोस समर्थन देण्यासाठी आज अंजनगाव सुर्जी येथील सावकारपुरा श्रीराम मंदिर येथून भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत सहभागी माजी सैनिकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित गौरव करण्यात आला. यामध्ये शहर व तालुक्यातील माजी सैनिक, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपा महिला आघाडी पदाधिकारी तसेच सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. पदयात्रेची सांगता जयस्तंभ चौक पान अटाई येथे करण्यात आली.
सन्मान्य नागरिकांना विनंती आहे की या.
नागरिक म्हणून आणि सर्वांना विनंती करतो की या पदयात्रेमध्ये आपण सर्व.